शत्रू राष्ट्रानं हल्ला केल्यानंतर नेमकी कशा प्रकारची परिस्थिती उद्भवू शकते आणि त्यातून कशा प्रकारे बचाव कार्य करावे याचं प्रात्यक्षिक आज पिंपरी चिंचवड महापालिकेत देण्यात आलं आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन विभाग, अग्निशमन दल, आरोग्य विभाग आणि पोलीस विभाग यांनी मिळून आज पिंपरी चिंचवड महापालिकेत बॉम्ब हल्ला झाल्यानंतरची प्रात्यक्षिक सादर केली आहे, ज्यात बॉम्बस्फोट झाल्यानंतर अवघ्या 5 मिनिटात इमारत रिकामी करणे, आग आटोक्यात आणणे, जखमींना रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पाठवणे आणि इमारतीत फसलेल्या लोकांना बाहेर काढणे अशी वेगळी प्रात्यक्षिक सादर केली आहेत.
मान्य केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत माननीय जिल्हाधिकारी महोदय साहेबांनी आज सकाळच्या दिलेल्या बैठकीमध्ये 4 वाजता हे मॉकड्रिल घेण्याच्या सूचना प्राप्त झाल्यानंतर आम्ही पूर्णपणे तयारी केली. आमचं फायर ब्रिगेड असेल, सुरक्षा बल असेल, पोलीस यंत्रणा असेल, होम अफेअर्स मिनिस्ट्री असेल, त्याचबरोबर महानगरपालिकेची संपूर्ण यंत्रणा आहे आणि आमचं YCM hospital किंवा अँब्युलन्स सिस्टीम आणि हे संपूर्ण सिस्टीम जे आहे, आमची संपूर्ण यंत्रणा ही यासाठी सज्ज आहे. प्रत्येक फ्लोअरला महानगरपालिकेच्या या ठिकाणी ती व्यवस्था करण्यात आली आणि जेव्हाही हे सायरन वाजला आणि अशा प्रकारच्या डिझास्टरची घटना घडली तर तेव्हा अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये सर्व नागरिकांना आम्ही सुरक्षित काढण्यास यश प्राप्त झालेलं आहे. आमचं सुरक्षा दलाचे जवान, आमच्या अग्निशमन दलाचे जवान आणि त्याचबरोबर पोलीस दल यांनी संयुक्तपणे हा उपक्रम या ठिकाणी हे घेतलेला आहे आणि यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आपली आपत्ती व्यवस्थापन जी यंत्रणा आहे ते सुसज्ज असल्याचं या मॉकड्रिलच्या निमित्तानं दर्शविलेलं आहे.